भारत सरकारच्या वतीनं दिला जाणारा दोन हजार तेवीस साठीचा प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार घोषित करण्यात आलाय. मल्याळम सिनेसृष्टीतील अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक मोहनलाल यांना हा पुरस्कार जाहीर झालाय. मिथुन चक्रवर्ती, शंकर महादेवन, आशुतोष गोवारीकर या तिघांच्या दादासाहेब फाळके पुरस्कार निवड समितीनं मोहनलाल यांच्या नावाची शिफारस केली. त्या शिफारसीनुसार हा निर्णय घेण्यात आलाय. भारत सरकारने दिग्गज अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता मोहनलाल यांना दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा प्रतिष्ठेचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर केलाय. भारतीय चित्रपटसृष्टीतील उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. तर मोहनलाल यांची कारकीर्द पाहूयात. Mohanlal Viswanathan नायर हे अभिनेते, निर्माते आणि पार्श्वगायक आहेत. मल्याळम चित्रपटसृष्टीतील त्यांच्या कामासाठी ते प्रसिद्ध आहेत. पाच दशकांच्या कारकिर्दीत तीनशे साठहून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. किरीदम, भरतम, वानप्रस्थम, दृश्यम आणि इतर चित्रपटांमधील भूमिका अविस्मरणीय ठरल्या आहेत. मोहनलाल यांना पाच राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान. कान्स चित्रपट महोत्सवात वानप्रस्थम मोहनलाल यांचा चित्रपट प्रदर्शित झाला. भारतीय टेरिटोरियल आर्मीमध्ये मानद लेफ्टनंट कर्नल म्हणून दोन हजार नऊ मध्ये नियुक्ती. भारत सरकारने दोन हजार एक मध्ये पद्मश्री आणि दोन हजार एकोणीस मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलंय.